Mahadev गीतेला हर्सुल कारागृहात हलवलेला आहे. दोन कैद्यांमधील हाणामारीच्या घटनेनंतर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. महादेव गीतेंसह इतर कैद्यांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. संभाजीनगरातील हर्सुल कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली आहे. Beed कारागृहातील बंदी महादेव गीतेला हर्सुल कारागृहामध्ये हलवण्यात आलेला आहे. Mahadev Gitte याच्यासह इतरही काही कैद्यांचा त्यामध्ये समावेश आहे. Beed जिल्हा सकाळी कारागृहामध्ये सकाळीच दोन कैद्यांमध्ये मारहाणीची घटना घडलेली होती. त्यानंतर खबरदारीचा उपाय म्हणून महादेव गीतेसह इतर काही कैद्यांना हर्सुल कारागृहामध्ये हलवण्यात आलेला आहे. Beed जिल्हा कारागृहामध्ये दोन कैद्या दोन टोळक्यांमध्ये हाणामारीची घटना समोर आल्यानंतर आता महादेव गीतेला संभाजीनगरमधील हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेला आहे. त्याची रवानगी त्याकडे करण्यात आलेली आहे. महादेव गीतेला आता हर्सुल कारागृहात हलवलंय. दोन कैद्यांमधील हाणामारीच्या घटनेनंतर आता हा निर्णय घेतलेला आहे. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, Beed जिल्हा कारागृहामध्ये जे काही घडलं त्यानंतर आता खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय का? काय अधिकचे अपडेट्स आहेत? ज्ञानेश्वर, माझा आवाज येतोय? तर आपण पाहतोय आता महादेव गीतेसह इतरही कैद्यांना संभाजीनगरमधील हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेलं आहे. Beed जिल्हा कारागृहामध्ये हाणामारीची घटना घडली आणि त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महादेव गीतेसह इतरही कैद्यांचा त्यामध्ये समावेश आहे.
ओके.